झाला का कोणता नाश्ता झाला बनवून?
झाला नाही तर का आता किती वेळची आवाज देत आहे तुम्हाला? तुम्हाला इशारा समजतच नाही बाबा.
अरे तर तू आणली असती तर का होत होता तिकडे नाश्ता?
अहो तर मी आता प्लेटी करून देते म्हटली, मग चहा ठेवते म्हणून तुम्हाला घेऊन जा म्हणत आहे. ते ताई तिकडे बोंबलत असेल बाबा, आलीच नाही म्हणेल मला.
हो, मलाही दोन वेळ फोन आला होता शांताराम भाऊचा. ते महाराज जी आले म्हणे का ते आता कथा सुरू होईल म्हणे. तर मी म्हणलं आता निघतो म्हणलं घरून आणि कोणताही येते म्हणलं. मग तेवढ्यातच आता पाहुणे आले, तर आता आपणही का करू?
हो, पाच मिनिटाचा फरक पडला बाबा. पाच मिनिटाच्या आधी गेली असती की नाही तर जमला असता.
नाही तर का आता घरी होती, तुझ्यासोबत बोललेही आणि मग नाश्ता बिस्ता नाही बनवली असती तर कसा?
नाही जी, त्याच्यासाठी नाही म्हणत मी. काही एक दोन एक वर्षाच्या नंतर आले वाटते नाही, पण आता पहा ना, ते ताई तिकडे म्हणेल आली नाही, आली आली नाही. असाच होते, कोणताही काम आला की नाही तर एकाच दिवशी सगळंही काम येते. नाही तर मग माणूस झोपला राहते तर काही काम नाही राहत.
पाय आवाज मारत होतो म्हणते ना, कढईतच तो पोहाई आहे हं? प्लेटमध्ये काढली नाही.
काढते ना, थंड होईल म्हणून नाही काढली. आत्ता दोन मिनिटात नाही तर काढते. का म्हणत होते भाऊ, कुठं आलं म्हणत होते?
अरे कालच फोन आला हं? मुलगी सांगा म्हणून, तर आता म्हटलं सांगेन म्हणलं. आता येऊन गेला बाबा, कुठं आहे म्हणते मुलगी, कोणत्या गावी आहे म्हणते, जाऊन म्हणते. मी म्हणला बाबा अरे तुला सांगेन म्हणलं म्हणलं आता माझ्या लक्षात नाही आहेत.
तर मग आज थांबायला सांगा हं? आणि पाहून घ्या एक दोन मुली लक्षात असतील तर.
नाही ना, आता ब- फोन करावा लागेल, बायोडाटा पाठवा मागावा लागेल. असं का उठून उभा केल्यासारखा एका दिवसात होते का? त्यालाही वेळ लागते की नाही हं? आपण आता फोन करू मुलीवाल्यांना हं? मग मुलीवाल्यांना त्यांनाही पटल्या पाहिजे ना. पटेल तेव्हा हो म्हणतील, या म्हणतील बघायसाठी.
हो ते तर आहे म्हणा.
मग आज फोन केला तर उद्याच या म्हणतील का? असं राहते का? कोणी दोन तीन दिवसाच्या नंतर बोलावते.
हं, तुमची मजाक करत असतील जी ते, काही असेच आले असतील मुलाखतीसाठी, आज एवढे दिवस झाले आले नाही तर.
हो हो, मलाही तसाच वाटून राहिला, माझी टांग खिचून राहिला तो बटा.
खूप पेमेंट असेल नाही त्या भाऊंच्या?
हो बापा, एक लाख रुपये पडते म्हणते ना.
मी ना पोहा काढते, तुम्ही पाणी न्या. त्या ट्रेमध्ये ग्लासी ठेवले आहेत, न्या पाणी न्या, मग पोहा न्याल.
हो हो ठीक आहे, काढ पटकन काढ पोहा.
आत्ता पाणी देऊन येतो म्हणाले, गेले तर पक्कीच लटकले तिकडे. असंच काम आहे बाबा यांच्या. चल मीच नेऊन देते.
झाला का काढून दे.
हो आता कशाला आला आता? आणतच तर होती आता.
अरे आणत होती का? तू तर म्हणली ना मी नाही आणत म्हणून, या म्हणून.
हो म्हटले, पण किती उशीर करता हो तुम्ही? हं? पाणी नेला एवढा वेळ लागते का? तो पोहा थंड होऊन जाईल, मजात नाही येणार खाण्यामध्ये. आणि का म्हणतील मग माझ्या वहिनीनं कसा बनवला बाबा म्हणतील थंड थंड पोहा.
नाही नाही म्हणत तो, तसा काही नाही आहे.
अहो तुम्हाला नाही म्हणत, पण मी भावजे होते ना, मला हसतील मग ते. धरा न्या बरं पटकन, मी चहा बनवते. आणि चहा झाला की मी जाते. हां, मग तुम्ही वाटल्यास उशिरा याल तर चालेल.
हो हो, चहा बनवून दे आणि जा मग तू. अं, सांगशील कोणता पाहुणे आहेत म्हणून घरी.
बाबा बाबा कशा गोष्ट करता तुम्ही, आता सांगीन नाही तर का आता?
मावशी, सत्यनारायणची कथा सुरू झाली का?
हो हो सुरू झाली, आता आटोपत येईल. काहून ललिता खूप वेळ लावली ना यासाठी? हं शांता तर म्हणे ललिता ना कुंता येणार आहेत म्हणे, तुझाही पता नाही ना, कुंता याचीच आहे.
का कोणता याचीच आहे का? आली असेल म्हणली म्हणून मी आवाज नाही दिली. आणि तसाही असून त्याच्या घरासमोर गाड्या दिसल्या मला दोन, म्हणून काही आवाज नाही दिली बाबा मी. तर इकडे काहून बसली आहे मावशी?
अहो बापा खूप धुंगा धुंगा झाला तिकडे, हवन सुरू आहे टाकणे तर असे माझे डोळे लाल लाल झाले म्हणून इकडे येऊन बसली.
कधी आली तर मावशी तू?
मी मग असे चालू बापा, लसण बिसन दिलं होतं शिलाईसाठी, लसण अद्रक छिलून दिले, कांदे वगैरे कापून दिलं आणि म्हणत होती ललिताना कुंता येईल तर ते गुलाबजामुन बनवतील म्हणून.
मा आता गुलाबजामुन बनवून व्हायचेच आहेत.
हो व्हायचेच आहेत ना, भिजव भाजव करून ठेवला आहे गुलाबजामुनच्या, आता फक्त बनवायचे आहेत.
चल ना तर मावशी बनवून आपण.
आपल्याला नाही येत बापा बनवता.
मावशी गोल्या करू करू देशील, मग मी तेलामधून काढीन.
हो गोल्या करू करू देऊ शकते म्हणा. कुंताच्या घरी पाहुणे बिहुणे आले असतील म्हणूनच नाही आली हे कुंता, नाही तर आली नसती का लवकर?
हो मावशी, गाड्या दिसल्या दोन मला, असतील पाहुणेच आले असतील.
आजी काकू मम्मी बोलवून राहिली तिकडे, आरती सुरू होत आहे आता तर.
आरती सुरू होऊन राहिली का? मार धुंगा धुंगा झाला होता ना, झाला का कमी?
हो हो आजी, आता नाही आहे धुंगा.
अरे नाही तुझी कुंता मावशी नाही आली ना?
आल्या ना आजी, आत्ताच आल्या, बसल्या आहेत तिथं.
असं म्हणजे समोरून आले का? मी इकडून मागे येऊन आलो बाबा, समोर म्हणलं कोणी असतील म्हणून.
आजी तिकडे आहेत का स्वयंपाक खोलीत कोणी अजून?
नाही नाही कोणीच नाही आहे तिकडे.
आजी काकू चला मग लवकर.
हो हो चल चल. काही बोलून राहिली कावेरी तू? असं असतं तर मला माहीत नाही झालं असतं का? हम्म, आता तुम्हाला खरं नाही वाटत तर राहू द्या. आता मलाही माहीत नाही झाला असता, मी वहिनीच्या घरी गेली म्हणून माहीत झाला. कोणा ललितानं सांगितलं का तुला? हो हो बापा, मजाक करत असेल ते. हो अशी मजाक राहते का? ते सरळ सरळ बोलल्या ना, आज आम्ही कामावर जात नाही म्हणे, शांताबाईच्या घरी, त्या शांताबाईनीच्या घरी ट्रॅक्टर नाही घेतला का, तर त्याची पार्टी आहे म्हणे आज, तर नाही जात म्हणे, शांताताईच्या घरी जायचं आहे म्हणत होती, अशी बोलली बापा वहिनी. हो बरोबर असेल बरोबर असेल कावेरी. आम्ही त्या दिवशी हसलो बाबा, हं? शांता वहिनीला आम्ही हसलो त्या दिवशी. नाही वा दुर्गा रजनी, हां तुम्ही इथं होते दोघी जणी. हो ना, तू म्हणाली पार्टी पाहिजे म्हणून, हं? त्या तर म्हणत होत्या की पेढे वगैरे देईन म्हणून, तूच म्हणाली पार्टी पाहिजे म्हणून. हो पण आपल्याला तर नाही सांगितलं बाबा शांता वहिनीनं. हो गड्या, मलाही काही माहीत नाही आहे, नाही तर आमच्या इथले सांगतात. मला तर वाटते नाही बोलवतील बाबा आपल्याला, नाराज असतील शांतताई पण. आपण एकच दिवस त्या सरपंच ताईच्या वावरामध्ये गेलो आणि मग दुसऱ्या दिवशी इकडे आलो, हं? त्याच्यामुळे असतील नाराज. हो हो रजनी वहिनी बरोबर म्हटलं, मलाही तसंच वाटून राहिलं. कशा बोलून राहिल्या बापा तुम्ही? का आपल्या घरी उपाशी राहता का? हं? तुम्हाला नाही बोलवेल तर आपल्या घरी उपाशी राहणार? नाही बोलवेल तर मस्त आपल्या घरी भजे सुवाऱ्या बनवायचा ना खायचा. हां कावेरी, विचारली नाही का तू आपल्या वहिनीला? हं? घरी बोलवायला आली होती का म्हणून? बोलली ना मी, विचारली वहिनीला, म्हटली वहिनी बोलवायला आली होती का म्हटली. नाही म्हणे, काल वावरामध्ये गेले नव्हते का, तर तिथं सांगितलं म्हणे की उद्या मी काही बोलवायला येत नाही, तुम्ही याल म्हणून.
असा त्याची त्याच करत असतील बापा मग पार्टी. नाही नाही काकू, असा होऊच नाही शकत. का नाही होऊ शकत रजनी? आता पाय बरा, तुम्ही त्या सरपंचींच्या वावरात नाही गेले. शांताला कशाला पाहिजे एवढा? हं? असतील ना मैत्रिणी, पण कशाला पाहिजे म्हणतो एवढा? मग मला नाही बोलवलं तर नाही बोलवलं, पण तुम्ही तर जाता ना तिच्या वावरामध्ये शांताच्या, मग बोलवायला पाहिजे ना. काकू त्या दिवशी ना आम्ही बोललो ना, आम्हाला म्हटलं पेळे बिळे काही दिले नाही, ट्रॅक्टर घेतले तर म्हटलं म्हणाले ना बाबा वहिनी देऊ म्हणून. मग हे सूर्यकांता बोलली, म्हणते आम्हाला आता पेळे नाही पाहिजेत म्हणते, पार्टी पाहिजे म्हणते आता तुमच्याकडून म्हणते. हं, तर का म्हणलं मग देईन म्हणलं का पार्टी? नाही नाही म्हणे एकाची पार्टी देईन बाबा म्हणे, पैसे तर ट्रॅक्टरवाल्याचे देऊन नाही झाले अशा तशा बोलल्या. हं, तुम्ही द्या म्हणे दहा दहा हजार रुपये मदत करा अशी तशी बोलली. आणि मग पार्टीचा आला असता तर सांगायला आला नसत्या का? हो तर बयाळ्या हो, मी तेच तर बोलून राहिली. हं का ते आता आहेत ना तीन चार जणी, त्याच मिळून करत असतील आता. चला जाऊ द्या, आपल्याला का करायचं आहे, चला आपण आपण कापूस वेचू. आज कालच्यापेक्षा जास्त झाला पाहिजे कापूस काढू. परवाच्या दिवशीपेक्षा काल एक एक किलो आपण जास्त काढला, तसं आज अजून एक एक किलो जास्त झाल्या पाहिजे काढून. मानावं लागेल बाबा सूर्यकांताला, हं? मस्त काढते दोनही दिवस एक एक दोन दोन किलो ना समोर आहे. कोण फोन आणला बाबा? हं? मी आणली ना काकू, माझ्याजवळ आहे फोन. <laughs> हेही ना नमुनाच आहे बाबा, आता बसून बोलताना याला का उभा व्हायची कोणती गरज होती? हॅलो हॅलो कोण? अहो सूर्यकांता, मी शांतावहिनी बोलून राहिली. हां हां बोला बोला शांतावहिनी. आला आला शांताचा फोन आला. का करून राहिली सूर्यकांता? हं? कापूस काढून राहिली का का करून राहिली? नाही नाही वहिनी, आता पाच मिनिट झाला, इथं थोडासा पाणी वगैरे प्यासाठी बसलो आहोत आम्ही. हो का, सगळे जणी आहात का जवळ जवळ? हो ना वहिनी, सगळ्याच जणी बसलो. गेली होती बाबा मी तुझ्या घरी गेली होती, अजून या कावेरीच्याही घरी, काकूच्याही घरी, हं दुर्गाच्याही घरी, रजनीच्याही घरी, कोणीच नाही मिळालं घरी. कशासाठी वहिनी, कशासाठी आले होते घरी? आज सायंकाळचं जेवण आमच्या इथं आहे, सगळ्यांना निमंत्रण आहे. तुम्ही बोलत होते ना पार्टी पाहिजे पार्टी पाहिजे म्हणून ट्रॅक्टरची. हो का वहिनी? पण तुम्ही तर परवाच्या दिवशी म्हटलं ना की नाही बापा म्हणून. बोलली बापा, पण आता आज देता म्हणा, तर जास्त उशीर नको कराल, हं? याल लवकर. सगळ्यांना सांगून द्या, सगळ्यांना निमंत्रण आहे. हो वहिनी ठीक आहे ना. लावली होती बापा मी या रजनीना दुर्गाला फोन लावली होती, तर त्यांचे मोबाईल वाजले पण काही रिसीव्ह नाही केला. मग आता कुंता आली तर तुझा नंबर नव्हता माझ्याकडे, मग कुंताला विचारले तर कुंतानं दिला ना तुझा नंबर. मी म्हटले या भाऊकडे राहते का का बापा? नाही नाही वहिनी, माझ्याकडेच राहते. आता कथा होती, कथा आटोपली आत्ताच, तर म्हटली लावून टाकते फोन. हो का, कथा पण ठेवले होते का? काही सांगितलं नाही. आली होती बापा तुमच्या घराकडे, तर मोंटू म्हणते आत्ताच गेली म्हणते मम्मी. हो लवकरच येतो ना आम्ही. हो तर आजच्या दिवस लवकर यायचा वापस. हां, सहा वाजेच चालू होणार आहे जेवणाचा कार्यक्रम, सहा वाजे सुरू होणार आहे, तर या मग लवकर, मग थंडी लागते, लवकर आटोपून टाकू. हो हो ठीक आहे ठीक आहे, येतो मग लवकर येतो आणि सांगतो सगळ्यांना.
का म्हणते हो सूर्यकांता? हं, शांताचा फोन होता का? हो काकू, आपल्याला पण निमंत्रण आहे, अं, सायंकाळी जेवण करायला बोलवलं आहे. हो का? हो, सगळ्यांना सांगून द्यायला सांगितलं. पहा, मी म्हणतच होती ना की शांताताई अशी करणार नाही म्हणून. हो, सत्यनारायणची कथा होती म्हणत होते, आताच संपली म्हणत होते. विचारले नाही का मग हं? कशा म्हणजे का काय जेवणामध्ये म्हणून? नाही काकू, तसे कशाला विचारून, आता बोलवलं आहेत ना, जाऊ ना आपण, काका आहे तर माहीत होईलच जेवणामध्ये. हो हो सूर्यकांता, आपण आपण जाऊ ना मग आपल्या घरचे लोक बाबा, हं? ते त्यांच्यासाठी मग स्वयंपाक विचारले नाही का तू हं? सगळ्यांना निमंत्रण आहे का म्हणून घ सगळे परिवारांना? नाही काकू, तशी नाही विचारली आणि त्यांनी पण त्या क- काही तसे सांगितलं नाही. हं? भाऊसोबत याल का काही अशा बोलले नाही बापा. हट बापा, तुमची बुद्धी ना भ्रष्टच होते. हं? बरोबर विचारत नाही काही नाही तुम्ही, सगळं विचारावा व्यवस्थित. अहो काकू, वेळेवर काही सुचत नाही का विचारायचं का नाही म्हणून. मला तर खुशीच झाली तुम्ही सायंकाळी जेवण करायला या म्हणलं तर. जाऊ द्या ना, आता घरी गेल्यावर माहीत होईल ना. हं? ते आले असतील तर सांगितलं असतील ना घरच्यांना. तर आज लवकर जायचा, हं? लवकर जायचा, अर्धा एक तासाच्या आधीच निघून आज. हो हो, मग उद्याचा दिवस तर अजून आहेच नाही का? हं, उद्या येऊन काढून टाकू मग झाला. चला मग लवकर भिडा बापा, आता जायचं आहे लवकर. तर मी तर उठून उभी किती वेळची झाली, तुम्हीच तर मस्त बसले आहात. <laughs> सूर्यकांता, फोन आला तर उठली कशाला तू हं? काकू उठावंच लागते ना फोन काढायसाठी. माझ्या चुस्त्याच्या खिशामध्ये राहते मोबाईल, बसल्यानंतर निघत नाही, उभी व्हावंच लागते. असं का? मी म्हणलं काहून उठून उभी झाली बाबा हे, कसा कोणी समोर मिनिस्टर आला तर कसा पटकन उभा होते तशासारखी झाली तू पटकन उभी. नाही नाही, फोन आला का मला तसंच व्हावं लागते, चुस्त्यामध्ये राहते तू, चुस्त्याचा खिसा आहे खोल, हं? तर ते चैन बिन खोलावं लागते, त्याच्यामुळे काही जमत नाही बसल्या बसल्या. चांगला आहे तू मोबाईल आणली तर, हं? फोन तरी आला, नाही तर मग आपल्याला माहीतच नाही राहिला असता, मग दिवसभर आपल्या डोक्यामध्ये तोच तोच. अं, नाही, मी आपला मोबाईल सोबतच धरते बापा, कोणाचाही फोन येऊन जातात. घरी ठेवून मग पोरगा ना असं इचकत राहते, काही सांगा नको, अभ्यास एक नाही करत. हो सूर्यकांता, तुझ्या पोरगा का ते पोलीस भरतीची तयारी करून राहिला का? हं? त्या शांताच्या पोरासोबत रनिंग मारताना दिसते बापा. हो हो, त्यांची मैत्रीच आहे ना दोघांची, रनिंग मारायला जातात बाबा. आता का करतात, पोलीस बनतात का मिलिटरी मॅन बनतात का का बनतात तर का माहीत. हो सोनूचे बाबा, हे महाराजजी कुठे गेले?
गेले ना ते घाईमध्ये होते, गेले.
बापा बापा, असे कसे जाऊ दिले तर तुम्ही? हं? ते जेवण करून गेले असते, अजून शिदा पण द्यायचा होता.
अरे दक्षिणा दिलो मी.
अहो पैसे दिले असणार, पण ते तांदूळ, हं? अं, वांगे, टमाटर, मिरची वगैरे द्यावं लागते ना.
येईन म्हणाले मग, आता कथा आहे म्हणाले तर क- ते गेले घाई घाईनं.
असं का, येणार आहेत का मग?
हो येईन तर म्हणाले, मग देऊन देशील का का द्यायचे आहेत तर.
अहो ते द्यावं लागतात ना, हं? सव्वा पायली तांदूळ, वांगे, टमाटर, डाळ असं सीधा द्यावं लागते त्यांना.
हो तर येईन म्हणाले ना, नेतील नाही तर का आपला सीधा ते. झाला का? किती वेळ आहे स्वयंपाकाला?
आता अर्ध्या तासामध्ये होऊन जाईल, तुम्ही जाऊन सांगून द्या.
आता मी कशाला जाऊन सांगू? मगाशी तू गेली होती ना, सांगितली ना सगळ्यांना?
हो सांगितली, पण तुम्ही जाऊन सांगून द्या ना चला म्हणून.
सांगितलं होतं ना, मी पण सांगितलं होतं सहा वाजे याचा म्हणून. आता नाही जात बोलवायला.
असं का, सांगितले होते का?
हां, फोन करून घेतो वाटल्यास.
हो तसे करा ना मग. अ राधाताई इकडल्या भाऊंना फोन केले तर का म्हणत होते?
नाही म्हणाले, आज नाही जमत म्हणाले.
हो का, करून घ्या, फोन करून घ्या, कसा कोणाच्या लक्षात राहत नाही.
हो करतो करतो. पाय ना, हा रमेशही नाही आला. हं.
अहो त्यांच्या इथं पाहुणे आले होते म्हणून तर कोणता उशिरा आली. हं? आरती संपत आली तेव्हा आली ते. बरा झाला बापा आचारी सांगितलं तर ते मसाला भात बनवायसाठी, नाही तर आफतच आली असते. ताई, ओ ताई. हो आले आले. हो मी का म्हणते, अशी जेवण वाढायची काही ठेवत नाही उपात, बपेसारखा ठेवून द्यायचा. हां, ज्यांना जेवढा लागते तेवढा घेतील. इथं टेबल मांडून टाकू आणि टेबलवर मसाला भात, कढी आणि गुलाबजामुन हं? ठेवून देऊ.
हो हो जमते ना, तसाही जमते.
ते कढीचे दोने वगैरे आणले ना, हं? पात्राड वगैरे?
हो आणलो तरी, तू पाहिली नाही का? हं? सामान काढली नाही?
नाही तर मला दिसलंच नाही बाबा, मी सामान पाहिले तर किराणा सामानच दिसला तिथं.
अरे तो वेगळा थैला आहे ना, तिथं पात्राळ आहेत आणि कढीचे दोन्ही आहेत आणि गुलाबजामुनसाठी वाट्या पण आहेत आणि ग्लासी पण आहेत. तिकडे बेडरूममध्ये ठेवलं होतं पाय.
हो का, झाला ना, तुम्ही आणलं म्हणलं ना, झाला. मला दिसले नाही ना म्हणून म्हटलं विचारून टाकते. विशालला सांगते इथं टेबल वगैरे लावायसाठी.
हो हो सांगून दे.
मम्मी आली का गं वावरातून? अरे माधुरी आज नाही गेली होती, झाला कालच झाला मक्का लावून पूर्ण. हो का, कालच झाला का? हां माधुरी तब्येत कशी आहे तुझी आता? तब्येत चांगली आहे ना मम्मी? जेवण वगैरे करते ना बरोबर? हो आता औषधी सुरू आहे तर जेवण वगैरे चालते बरोबर. चेकअपसाठी जात जा हं डॉक्टरांकडे. हो ना मम्मी. का करून राहिली मम्मी तू स्वयंपाक? नाही नाही स्वयंपाक बिंपाक नाही करून आहे, जेवण करायला जाते शांताताईच्या इथं. शांता काकूच्या इथं का? लग्न बिग्न जमला का का विशालच्या? <laughs> नाही नाही लग्न बिग्न नाही जमला, ते ट्रॅक्टर घेतला ना नवीन, तर म्हणून देत आहे बापा पार्टी. बाप रे बाप, ट्रॅक्टर घेतला तर पार्टी देऊन राहिला. मग काही डीजे बीजे आहे का का? नाही नाही, असे साधाच म्हणजे जेवण देत आहेत. मार हसले की नाही कोणी हसत होते. हां ट्रॅक्टर घेऊन आणले आणि काही पार्टी नाही, हे नाही ते नाही असे बोलत होते. तर आता त्यांचा विचार झाला की हां देऊन द्यावा जेवण. कथा वगैरे केली वाटते दुपारी ते सत्यनारायणजीची. मी जाईन म्हटली तर मला वेळच नाही मिळाली. ग्रामपंचायतमध्येच झाला, चार वाजले तिथंच मला. हो का, मीटिंग होती का का? हो मीटिंगही होती आणि दुसरेही कामं होते. आत्ताच फोन आला होता शांताताईचा. बापा म्हणते चार वाजे येणारी, सहा वाजले तरी याचीच आहे म्हणते. हां जा बापा मग मम्मी ठेवते फोन. अगं बोल ना गं, तुझ्या बाबांचा व्हायचाच आहे. ते हातपाय धुवायला गेले, आता कंगी बिंगी करतील ना येतील. हां बोल बोल, झाला का स्वयंपाक वगैरे? नाही मम्मी तयारी सुरू आहे, कणिक वगैरे भिजवली, आई भाजीच्या कापत आहेत. हो का, कशाची भाजी तर मग? हे मेथीची मोकळी भाजी आणि वरण. हां हां हिरव्या भाज्या खा जास्त. हां हो मम्मी मला त्रास आला नुसता हिरव्या भाज्या दररोज दररोज. तूही तशीच म्हणते, माझ्या ह्या सासूबाई तसेच म्हणतात. बरोबर आहे ना, ऐकत जा बापा.
आता फोनवर बोलून राहिली. चल झाला ना माझं.
अं, माधुरी ठेवते बाई फोन, मग आल्यानंतर करते. अं, आता जातो आम्ही, बाबा आले तुझे. ठीक आहे मम्मी, ठीक आहे, जा जा. दुर्गा बाई सरपंचीन वहिनी बोलली नाही हां? तू बोलली का तर त्यांच्यासोबत? प्लेट घेत होते ना, तर गेली मी जवळ, अं, प्लेट द्या म्हटली, अं, तर आपली पे प्लेट धरून साईडला झाले बापा, पण काही एक शब्द नाही बोलले. बोलतील ना, बोलतील, आता राग असेल. आपल्याला थोडी ना काम पडणार आहे, त्यांनाच काम पडणार आहे ना आपलं. बोलतील पाहिजे बरं. नाही दुर्गा, माझ्यासोबतही नाही बोलल्या बापा, आणि मला तर त्यांच्या खूप काम पडते. हं, थोड्या थोड्या गोष्टीसाठी मी त्यांच्याकडेच जाते मागायला. का मागायला जाते बरं रजनी? काही पण कोणती पैशाची अडचण वगैरे आली तर मी त्यांच्याचकडे जाते बापा. तर आता का वाटते तुला, हं, देतील नाही असं वाटते का? हो तसंच वाटते, नाही तर का. एकच दिवस गेला त्यांच्याकडे वणीवर आणि मग दुसरीकडे गेला, आणि मग काम पडला तर कोणत्या तोंडाने जाईन मी मागायला पैसे? अहो दोन चार दिवस राग राहील ना, मग सगळा जसंच तसा होईल, तू चिंता नको करू. मन मन चिंता करून राहिला बाबा. ते नाही बोलत तर तुम्ही नको बोला, तुम्ही कशाला बोलता? तुम्ही आता इथं जेवण करायला आले, जेवण करा आणि चुपचाप जा. शांताबाई बोलली ना. कोणता तू पण जेवण करून घे. नाही नाही ताई, मग सोबत करू ना आपण. डब्बा पाठवली का आपल्या सासूच्या? हो हो, यांच्याजवळ दिली. जेवले का जावई? हो जेवले ना, आणि आता डब्बा दिली तर गेले घरी. येतो म्हणाले मग डब्बा देऊन. हो का बापा, इथं टेबलजवळ कोणीच नाही आहेत ना, पोरं कुठं गेले? मीच त्यांना म्हटली तुम्ही जेवण करून घ्या, मी आहे म्हटली इथं, आणि कशाला वाढावं लागते, घेतात ना आपल्या हाताने, जो लागला तो घेतात बरोबर. हो घेतात वगैरे, पण हे पोराबारा नाही का? हं पोराबारा मग सांडव सुंडव करून टाकतात, म्हणून इथं टेबलजवळच राहतो. हो हो ताई मी बघते, तू बघ दुसरा. बापा झाला पण तुमचा का? हं? अं, घ्या ना गुलाबजामुन वगैरे घ्या. कसे झाले गुलाबजामुन, कढी, मसाला भात कसा झाला? सगळ्यात जेवण चांगला झाला. बापा इंदू इकडे काऊन बसली, तिकडे काऊन नाही बसली तर? नाही नाही शांता, इकडेच ठीक आहे मी. हं, समजलं समजलं, त्या तिकडे आहेत हं, दुर्गा, रजनी, सूर्यकांता वगैरे म्हणून का? नाही नाही तसा काही नाही, तसा काही माझ्या मनामध्ये आहे नाही. दुर्गा, सूर्यकांता ताई कसं झालं जेवण? मसाला भात तर मस्त टेस्टी झाला आहे आणि गुलाबजामुनही मस्त खुसखुशीत झाले. सगळं आचार्यांनी बनवला का? हो, मसाला भात बनवण्यासाठी आचार्य आला होता आणि कढी बनवून दिला आणि गुलाबजामुन मी आणि शांताताई आणि ललिता आणि मावशी होती, गंगू मावशी, आम्ही चार जणी मिळून बनवला बापा. हो का, छान झाला वहिनी, छान झाला. कढी एक नंबर झाली मस्त. अ, कोणता जेवत नाही का तर तू? अ, नाही ना दुर्गा, मग नंतर जेवण करीन. हो आता तुझ्या घरचंच काम आहे ना. बापा बसून गेला ना जेवण करायला. रजनी, दुर्गा, सूर्यकांता? हो बापा बसलो आम्ही. कुठं होते तर तुम्ही? हं? अ, चांगलं काम आहे, चांगलं काम आहे. हं, वाटही नाही बघितली, जेवण करायला बसून गेले. हो भूक लागली होती ना, का वाट बघायचं आहे तर माहीत नाही. कावेरी तुला आवाज दिली तर घरी तर नव्हती ना तू? हो मी वहिनीगीच्या घराकडे आली होती. बापा ललिता दिवावात लावायला एवढ्या वेळ लागते का? किती वेळची गेली होती घरी? हं ताई घरी गेला की कामच राहतात. मग ह्या कावेरी ताई आल्या तर चहा वगैरेच बनवली, मग गोष्ट्या मास्टच झाल्या. हां करा करा जेवण करा आता. हो हो आता जेवणच करायचं आहे ना.